नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव सुरेश आहे. आज मला एक नवीन गोधडी शिवायसाठी आलेली आहे. तर चला पाहूयात आपल्याला कस्टमरने किती साड्या वगैरे दिलेल्या आहेत. तर हे पहा, खालीवर लावण्यासाठी आपल्याला ह्या दोन साड्या दिलेल्या आहेत कस्टमरनी, जी की अशी गाठ बांधलेली असते. खालीवर लावायसाठी आपल्याला कस्टमरने या पद्धतीने गाठ बांधून देतात. आणि आतमध्ये टाकायसाठी या आठ साड्या दिलेल्या आहेत, म्हणजे टोटल दहा साड्यांची गोधडी मी आत्ता बनवणार आहे. तर चला मग आता साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील, दोरी असतील ते आता आपण काढून टाकूयात. लेस, फॉल, दोरी काढल्याने गोधडी आपली खालीवर होत नाही, बरोबर एक लेवलमध्ये येते. तर चला आता मी ही जी काही लेस फॉल आहे ते काढून टाकतो. तर हे पहा, साड्यांना जे लेस फॉल होते ते मी आता काढून टाकलेले आहेत. आता आपल्याला आतमध्ये लावायसाठी या आठ साड्या आहेत, खालीवर लावायसाठी या दोन साड्या आहेत. आपल्याला टोटल दहा साड्यांची गोधडी बनवायची आहे. तर चला आता मी या साड्यांचे धडपे बनवायला चालू करतो. धडपे म्हणजे काय की आपण या एक साडीला टू फोल्ड करतो आणि मधोमध टीप मारतो. तर त्या पद्धतीने आपल्याला सगळ्या साड्यांचे धडपे बनवून घ्यायचे आहेत. तर चला मी आता धडपे बनवायला चालू करतो. साडीचा धडपा आता आपल्याला बनवायचा आहे. साडीचा धडपा बनवण्यासाठी आपल्याला साडीला टू फोल्ड करायचा आहे. तर पहा आता मी साडीला टू फोल्ड कसं करतो. साडीला टू फोल्ड करून असं आपल्याला इथं मध्ये मधोमध अशी पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. याप्रमाणे आपण पूर्ण साडीला अशी मधून टीप मारून घेतलेली आहे आणि ह्याचा जो बंद भाग आहे तो बंद भाग आता आपल्याला याप्रमाणे असा पूर्ण कापून टाकायचा. आता मी तुम्हाला दाखवतो की ही साडीचा धडपा आपला कसा झालेला आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपल्या साडीचा धडपा तयार झालेला आहे. याप्रमाणे आपल्या सगळे धडपे याप्रमाणे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण पूर्ण धडपे बनवून घेऊयात. तर हे पहा, याप्रमाणे आपण सर्व साड्यांचे धडपे बनवून घेतलेले आहेत. मला आतमध्ये टाकायसाठी आठ साड्या आहेत आणि खालीवर लावायसाठी दोन साड्या आहेत, म्हणजे टोटल मला दहा साड्यांची godhadi आता बनवायची आहे. तर चला आता मी godhadi भरतो. godhadi भरताना जी खालीवर लावायची आहे त्यातली एक साडी पहिल्यांदा आपल्याला ठेवायची आहे आणि बाकीच्या साड्या आपल्याला आता सर्व ज्या आठ साड्या आतमध्ये टाकायच्या आहेत त्या सर्व ह्या साडीवरती ठेवायच्या आहेत. तर हे पहा, याप्रमाणे आपण टोटल दहा साड्या आता इथे ठेवलेल्या आहेत. आतमध्ये टाकायला टाकायच्या आपल्याकडे आठ साड्या आहेत, खालीवर लावायच्या दोन साड्या, टोटल दहा साड्यांची मी godhadi आता बनवत आहे. बनवत असताना आता आपल्याला पहिल्यांदा उभी टीप मारून घ्यायची आहे साडीला. तर चला आता मी पूर्ण उभी टीप मारायला चालू करतो.
तर ह्या पहा, हे पहा आपण याप्रमाणे आपण टीप मारत आहोत. पहिली उभी टीप मारत आहोत आपण. पूर्ण आपले दहाच्या दहा आपल्या साड्या मोजायच्या आहेत. साड्या मोजून व्यवस्थित पकडून टीप मारायची आहे. तर चला आता आपण पूर्ण उभी साईडला टीप मारून घेऊयात. पूर्ण आता आपण उभी टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला आडव्या साईडला साडीला वळवून घ्यायचं आहे. तर पहा मी आता साडीला कसं फिरून घेतो. याप्रमाणे पहिल्यांदा आपण उभी टीप मारली होती, आता आपण आडवी टीप मारत आहोत. आडवी टीप मारत असताना पण आपल्याला एक पण साडी सोडायची नाही आहे. पूर्ण साड्या दहाच्या दहा साड्या मोड मोजायच्यात आणि नंतर टीप चालवायची आहे. तर चला आता मी पूर्ण आडवी टीप मारून घेतो आणि गोधडीला आपण टीप पण आडव्या टिपापासून मारणार आहोत पहिल्यांदा. तर चला आता मी टीप मारायला चालू करतो. तर हे पहा, याप्रमाणे आपण पूर्ण गोधडीला आडवी टीप मारलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे टीप आपण किती सरळ मारत आहोत. आता आपले आडवी टीप मारून झाल्यानंतर गोधडीचा जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला गोधडीला फोल्ड करायचा आहे. गोधडीला फोल्ड करून जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो आता आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर हे पहा, आपण गोधडीला फोल्ड करून असा आता टाकलेला आहे. हा काही जो एक्स्ट्रा भाग आहे तो भाग आता आपल्याला कट करून टाकायचा आहे. याप्रमाणे आपल्याला पूर्ण जास्तीचा भाग कापून टाकायचा आहे दोन्ही साईडला. पहिल्यांदा आपण गोधडीला उभ्या साईडनी फोल्ड केलेला आहे. तर हे पहा, आता आपण उभ्या साईडचे दोन्ही भाग कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला आडव्या साईडला फोल्ड करायचं, त्या साईडला पण जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो कापून टाकायचा आहे. ही आडवी साईड आहे, आडवी साईडला पण जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो आता आपण कापत आहोत. ही गोधडीची उलटी बाजू आहे. तर आडव्या साईडने पण जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. म्हणजे आपल्या पट्टी लावायला काही प्रॉब्लेम येत नाही, चारही साईड एक समान होतात.
तर हे पहा, आपण पूर्ण एक्स्ट्रा भागात याचा कापून टाकलेला आहे. आता आपल्याला या गोधडीला बॉक्स बनवायचे आहेत. दोन ते अडीच इंचाचे आता आपल्याला बॉक्स बनवायचे आहेत. तर चला आता आपण या गोधडीला बॉक्स बनवायला सुरुवात करू. तर हे पाहू शकता, आता माझे उभे आणि आडवे दोन्ही पण टीप मारून झालेले आहेत. आपण दोन अडीच इंचाचे असे बॉक्स बनवलेले आहेत, त्याच्यामुळे गोधडीचा लुक खूप छान दिसला दिसत आहे. आता ही गोधडी मी तुम्हाला ओपन करून दाखवतो पूर्ण की आपली गोधडी किती मोठी झालेली आहे. तर हे पहा, ही गोधडी किती मोठी झालेली आहे. ही गोधडी जवळजवळ सात साडेसात फूट लांबीला आहे, सहा फूट रुंदीला आहे. ही सरळ बाजू आहे. याची आता उलटी बाजू पाहूयात. ही पहा, ही उलटी बाजू आहे. गोधडीला खूप छान लुक आलेला आहे. आता आपलं शेवटचं एक काम बाकी आहे, ते पट्टी लावायचं. तर चला आता पट्टी लावूयात. पट्टी लावायसाठी आपल्याला सात ते आठ इंचाची अशी पट्टी घ्यायची आहे साडीची, आणि जेवढ्या इंचीची आपल्याला पट्टी लावायची आहे तेवढ्या इंच सोडून आपल्याला टीप मारायची आहे. मी दोन इंचाची पट्टी लावतो, त्याच्यामुळे दोन इंच सोडून मी इथं टीप मार मारत आहे. याप्रमाणे आपल्याला पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. याप्रमाणे गोधडीला फिरवून घेतलेली आहे. गोधडीला फिरवून आपल्याला पट्टीला फोल्ड करायचा असा आणि पहिली जिथं टीप मारली त्याच्यावरती ठेवून टीप मारायची आहे. तर हे पाहू शकता आपण आपली बॉर्डर किती छान दिसत आहे. तर या बॉर्डरवरती आपण तीन टीप मारतो. तर तीन टीप मारल्याने आपले बॉ बॉर्डर कडक होते. तर हे पहा, याप्रमाणे आपण या बॉर्डरला तीन टीप मारलेले आहेत. एक दोन तीन याप्रमाणे तीन टीप मारल्याने बॉर्डर चांगली कडक होते आणि दिसायला पण चांगली दिसते. याप्रमाणे आता आपल्याला चारही साईडला पट्टी लावून घ्यायची आहे. तर चला आता आपण चारही साईडला पट्टी लावून घेऊया.
आता आपली टीप मारून पूर्ण झालेली आहे. चारही साईडला बॉर्डर लावून आता आपले झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला ही जी godhadi आहे ती ओपन करून दाखवतो, कसं दिसते दिसत आहे आपली godhadi. आपल्या गोधडीचा लुक कसा आलेला आहे ते आता आपल्याला समजेल.
तर हे पाहू शकता तुम्ही, ही godhadi जवळजवळ साडेसात फूट लांबीला आहे, सहा फूट रुंदीला आहे. गोधडीचा लुक पण खूप छान आलेला आहे. ही गोधडीची सरळ बाजू आहे. आता आपण उलटी बाजू पाहूयात. हे पहा, ही गोधडीची उलटी बाजू आहे. उलटी बाजू पण खूप छान झालेली आहे गोधडीची.
तर मित्रांनो, ही शिवलेली godhadi तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.